3-4 स्टेप्समध्ये पण हेवीनेस होतोय. मी मांडी घालून बसलीये, पण मला ते सोडायला प्रॉब्लेम होतोय.
हं. हं.
तर हेवीनेस ही एकदम अर्ली स्टेज आहे.
हं, हं. अशा काय कॉमन चुका आहेत जे ते खुर्चीवर बसताना करतात?
सो स्लाउचिंग हा सगळ्यात खतरनाक गोष्ट.
खूप बसायचं ज्यांचं काम आहे, त्यांनी कशा प्रकारच्या चेअर्स घेतल्या पाहिजेत?
हां. हो. So head support, back support, armrest. Any chair that has these 3 components is a good chair आणि फर्म.
तो खालती बसणाऱ्या ज्या गाड्या आहेत, त्यांच्यापेक्षा कधीही जास्ती वरती बसणाऱ्या गाड्या बेटर आहेत.
हां. कम्फर्टेबल आहेत जास्त.
पेन हे आयडेंटिफाय कसं करायचं?
जे तुम्हाला तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीज किंवा सोप्या ॲक्टिव्हिटीज करण्यापासून थांबवतं.
तर जनरली संधिवाताचे प्रॉब्लेम चालू आहेत.
हां. हो, जड वाटतोय गुडघा किंवा मला जिने चढ-उतार करायला डिफिकल्टी होते. That is your first early stage जिथे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये जाता.
तो Physiotherapy साठी किंवा एक्सरसाइजसाठी इन जनरल सकाळची वेळ बेटर आहे की संध्याकाळची?
आयडियल टाईम ही सकाळी असते कारण तुमचे मसल्स रिलॅक्स असतात आणि तुम्ही वेल रेस्टेड असता.
तर दुखापत झाली तर तिथे आईस पॅक लावायचा, गरम पाण्याची पिशवी लावायची?
Desk job करणाऱ्यांसाठी काही एक्सरसाइजेस सांगितल्या, राइट?
हो. हो, हो.
पण अशा काय कॉमन चुका आहेत जे ते खुर्चीवर बसताना करतात?
हं. सगळ्यात कॉमन मिस्टेक is slouching आणि sliding forward. Okay. So slouching हा सगळ्यात खतरनाक गोष्ट आहे. जेवढी ती कम्फर्टेबल आहे ना अडॅप्ट करायला, तेवढी ती सगळ्यात डेंजरस गोष्ट आहे. Slouching is most common. आणि दुसरं म्हणजे बरेच वेळेला डेस्क टू चेस्ट हाईट ही बरोबर नसते. काही लोकांचा desk is too high. So shoulders आणि नेक is hanging. काही लोकांचा desk is too low, again going into slouching.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर बॅकरेस्ट टू your बॅकचा डिस्टन्स. बरेच लोकं काय करतात, थाईज इथे टेकायचं असेल तर अपर बॅकच फक्त टेकलेली असते.
हं.
There is no stability here. So ही तिसरी. फोर्थ म्हणजे बऱ्याच लोकांचे पाय डँगलिंग असतात. So if you have a height which is a little shorter, support पाहिजे.
हं.
कधीच you should never कधीच पाय डँगलिंग नाही.
खाली काहीतरी स्टूल वगैरे ठेवा.
हो, कायम लेग सपोर्टेड. कारण That's a असे लोंबते राहिले पाय तर nice traction on your spine happens.
हं.
बरेचशा वेळेला ऑफिसमध्ये लोकांना जो लो बॅक पेन वगैरे कधी-कधी जो असतो, निगल, स्मॉल निगल, नुसतं फुटरेस्ट ठेवून बॅक सपोर्ट केल्यानंतर सुद्धा it settles down
हं, हं, हं.
हं.
हं, हं, हं.
mechanically. So ह्या मेनली हे अँगल्स जेव्हा चुकतात तेव्हा it's a problem.
आता आपण स्लाउचिंगवर एवढं डिस्कशन करतोय.
हो, हो, हो.
ओके. आता आपण जर बघितलं तर इन जनरल होम फर्निचरमध्ये आता रिक्लायनर्स म्हणूया, लाउंजेस म्हणूया, हे आलेले आहेत, which promote slouching.
हां.
So त्याच्याबद्दल काय सांगाल?
Yes. Yes. So slouching is two. One is when your shoulders are dropping forward. Chest ड्रॉपवालं जे slouching आहे, हे सगळ्यात डेंजरस आहे.
Right, right. ओके.
रिक्लायनर्स वगैरे जे आहेत ना, they are back. ते मागे आहेत.
हं.
म्हणजे I will never recommend की ते those are all very comfortable.
हं.
त्यांना कम्फर्ट हा मेन गोल आहे किंवा ज्याच्यात पाय वर गेलेले असतात आणि हे.
हं.
So this is not very danger, it is dangerous, पण स्लाउचिंग is mainly this. हे जे ते रिक्लायनिंग आहे.
हं. हं.
When we talk about slouching, it's this, which is the most dangerous, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला श्वसनाचे नंतर त्रास व्हायचे चान्सेस असतात कंप्रेशन झाल्यामुळे.
हं. हं, हं.
आता जे रिक्लायनर्स वगैरे जे असतात ना मार्केटमध्ये वगैरे, बरेच people find it very comfortable.
हं.
पण जर तुम्हाला ॲक्टिव्ह पेन्स असेल, सी 30 मिनिट्स, 30 सोडा, 15 मिनिटापेक्षा पण जास्त you cannot be in that position.
हं.
Get up, walk around, stretch करा, then again you sit back. पण सस्टेनिंग इन those recliners नाही.
हं.
म्हणजे इव्हन if खूप छान एस्थेटिक्स आहेत त्याला, खूप कम्फर्ट आहे, it is strongly not recommended honestly.
हं. One more, for a desk job person or any person who has a job which involves lot of sitting, खूप बसायचं ज्यांचं काम आहे, त्यांनी कशा प्रकारच्या चेअर्स घेतल्या पाहिजे?
हां. हो.
म्हणजे आता ऑर्थोपेडिक चेअर्स येतात, त्या घेतल्या पाहिजे, की half support, back support chairs येतात, त्या घेतल्या पाहिजे, की हेड सपोर्टवाल्या बॉस चेअर्स घेतल्या पाहिजे, की गेमिंग चेअर्स घेतल्या पाहिजे?
हं. हो. हो. हं, हं. बरोबर.
What kind of chairs are the ideal chairs त्यांच्यासाठी?
हं, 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 हं. Okay. So one thing is ergonomic chairs त्याला म्हणतात.
हं, हं.
सो अर्गोनॉमिक्स मध्ये कसं असतं, I just tell you a small brief की कसं आयडियल हे पाहिजे.
हं, हं, हं. हं.
हेडरेस्ट असावी, कंप्लीट बॅक सपोर्ट पाहिजे. Half back support is not good. कारण त्यांनी आर्च अजून तुमचा लॉर्डोसिस असा जातो.
ओके. हं, हं.
So head support, back support, arm rest. Any chair that has these 3 components is a good chair आणि फर्म, मेनली फर्म पाहिजे. The chair should not allow you sink down. So खाली आपण असे खड्ड्यात नाही गेलो पाहिजे.
हं.
सो फर्म चेअर आणि हे मेन 3 पॉइंट्स आहेत.
हं.
हेड सपोर्ट आहे, अपर बॅक सपोर्ट आहे, लो बॅक सपोर्ट आहे. म्हणजे बटकचा सपोर्ट आहे.
हं.
आणि हे जे डिस्टन्स आहे ना आपलं horizontal distance, so that should cover till thighs. म्हणजे बऱ्याच चेअर शॉर्ट असतात. That is not allowed. एवढ्या मोर दॅन इनफ आहे. म्हणजे बऱ्याच ज्याच्यामध्ये छान तो असा एक्सेसिव्ह आर्च आहे किंवा त्याला एक एक्सेसिव्ह पिलो असते.
हं. हं.
So they are all add on. पण मेनली हे सपोर्ट पॉइंट्स टच्ड असतील ना तुमचे, की अर्ध प्रेशर जातं बॉडीचं.
हं. हं, हं. आपण गाडीत सुद्धा जेव्हा सीट्स बघतो.
हो, हो.
आता गाडीतल्या सीट्स तर आपण खड्ड्यातच बसतो, कारण की त्याला बाजूनी पण सपोर्ट असतो.
Correct, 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 correct.
मागे पण त्याला अजून वेगळा सपोर्ट असतो.
हं, बरोबर.
So those seats are good for long drives की for long drives you should wait, get down and then drive again?
हं. हं. सो आता ज्या कारच्या सीट्स असतात, एनी सीट पोझिशन ज्याच्यामध्ये आपला गुडघा हा आपल्या पेल्विसच्या वर आहे, हे डॅमेजिंग पोझिशन नीला.
हं, हं.
ओके. सो जर कारला जरा जरी रिक्लाइन तरी आता बऱ्याचशा cars will give you a pump ज्याच्यात तुम्ही तुमची सीट हायटेड करू शकता.
बरोबर. सीट ॲडजस्टमेंट करू शकतो. बरोबर.
सो कारमध्ये एनी सी ड्राईव्हमध्ये ब्रेक्स घेणं हे मॅन्डेटरी आहे. पण टॉकिंग अबाउट सीट, ही अशी सीट ॲडजस्टमेंट पाहिजे आणि ही आपण घरी पण करू शकतो. जर नसेल, if you are a very tall person, put a square shape pillow. पण आपला गुडघा जो आहे ना, तो आपल्या पेल्विसच्या लाईनमध्ये किंवा खाली पाहिजे. कारण ही जी वरची position, if it is over your pelvis, तर ही damaging position and it can cause knee pain. Specifically जेव्हा तुम्ही लाँग डिस्टन्सला वगैरे जाता.
हं.
कारण ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही ही मूव्हमेंट करता, it is as good as climbing stairs.
हं.
हं.
अच्छा.
So नीची position in car seat always पेल्विसच्या लेव्हलला किंवा खाली. आणि मी कायम पेशंट्सना सांगते, आपला जो गुडघा आहे, तो आपला दुसरं जे बोट आहे त्याच्या दिशेला ठेवायचा कार चालवताना पण. म्हणजे असा पण नको, की गुडघा इकडे, पाऊल इकडे, पाऊल आत गुडघा बाहेर, नाही. Just let your knee face the direction of second toe and let your knee be below your pelvis, then you are good.
तो खालती बसणाऱ्या ज्या गाड्या आहेत, त्यांच्यापेक्षा कधीही जास्ती वरती बसणाऱ्या गाड्या बेटर आहेत.
हां. हां. त्यांच्यापेक्षा म्हणजे कम्फर्टेबल आहेत जास्त. पण आजकालच्या ज्या सेडान ज्या पण आहेत ना, त्यांना पंप असतो.
कम्फर्टेबल आहेत. हं.
So you can pull your seat up.
हं. हं.
आणि दुसरं म्हणजे पिलो घेतली ना, असं स्क्वेअर शेप पिलोज मिळतात. जर उंच माणसं आहेत ना, त्यांनी ती पिलो घेऊन you can सीटच्या खाली आपल्या.
हं. पिलो कुठे ठेवायची?
म्हणजे जिथे बसतो.
सीटच्या खाली ठेव. तुला बेसिकली वर यायचंय ना, तो सीटच्या खाली ठेवणार.
अच्छा.
एलिव्हेट करायची आपली सीट.
ओके.
जर आता खूपच उंच माणूस आहे आणि मी पंप करून, करून ती वर आणली, पण स्टिल मी अशाच पोझिशनमध्ये आहे.
स्वतःला एलिव्हेट करायचंय ना.
तर एक स्क्वेअर शेप अशी साधी उशी असते ना, ती सीटच्या खाली म्हणजे आपण जिथे बसतो आणि सीटच्या मध्ये घालायची.
हं. हं, हं, हं.
त्या पिलोवर बसायचं.
हं.
म्हणजे तुमचा पेल्विस वर आला आपोआप.
हं, हं, हं.
जेणेकरून कुठेही जेवढं पॉसिबल आहे. आता काही लोकांची हाईटच अशी असते, इंडियन पॉप्युलेशनला एवढा प्रॉब्लेम नाही येत.
Correction possible.
पण काही इंडियन्सची पण एवढी हाईट असते, सो they are सगळ्या cars are not very comfortable and suitable for that class of population.
हं. बरोबर, बरोबर. नाही, ते तर एक्सेप्शन झालं.
पण low sitting is always dangerous.
हं.
हा बरोबर पॉइंट म्हणालात तुम्ही.
हं. हं.
हाय सिटिंग, कायम हाय सिटिंग आणि पाय सपोर्टेड हा सगळ्यात मोठा मंत्र आहे.
हं.
Leg support, high sitting.
Perfect. Perfect, perfect.
बऱ्याचदा आपल्याला कळत नाही, की आपल्याला पेन सुरू झालंय, पण ते सुरू झालेलं असतं.
हो. हो.
कारण की आपल्याला माहिती नाहीये, की पेन हे आयडेंटिफाय कसं करायचं.
हो, हो. हो. हं.
So what is pain?
Okay. So pain is basically an uncomfortable sensation जे तुम्हाला तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीज किंवा सोप्या ॲक्टिव्हिटीज करण्यापासून थांबवतं. You are not able to do that कारण तुमची बॉडी तुम्हाला स्टॉप करतेय because of that uncomfortable sensation.
हं.
त्याला पेन असं म्हणतात आणि हे अर्ली ह्याच्यामध्ये आयडेंटिफाय करणं खूप गरजेचं आहे.
हं.
आता ते मल्टिपल फॉर्म्समध्ये येऊ शकतं. काही लोकांना उसण भरणं, म्हणजे
हं.
हं.
अडकून जाणं एका पोझिशनला, की ह्याच्यापुढे नाहीच, नाहीच. Sharp, uncomfortable sharp sensation. That is something which is called as pain and it is very important to identify हे अर्ली स्टेजमध्ये. पण जसं तुम्ही म्हणालात तसं खूप बरेच वेळेला ते इग्नोर केल्या जातं. कारण आपले जे मस्क्युलोस्केलेटल म्हणजे हाडं आणि मसलचे जे दुखणी असतात, ते मेनली काय होतं, आपली मूव्हमेंट, चुकीची मूव्हमेंट होतीये आणि त्यात मल्टिपल खूप वेळेला अशी चुकीची मूव्हमेंट झाल्यामुळे आपल्या मसल्सचं एकमेकांचं कोऑर्डिनेशन बिघडलं आणि the outcome is pain किंवा outcome is that uncomfortable sensation. So that is what is pain. It is an unpleasant, emotional, irritable sensation which will stop you from doing तुमच्या डेली
ओके.
मला अशा 5 काही गोष्टी सांगू शकाल, की मी घरी आल्यावर त्या स्ट्रेचिंग रूटीन्स केल्या, की I will get reset for my evening session?
हां. हां. For your evening.
हां.
Okay. So again हे सगळं is subject to assessment हां.
बरोबर.
म्हणजे आपण कायम Physiotherapy हे असंच it's a science. Okay. It's a medical science ज्याच्यामध्ये तुमच्यासाठी टेलर मेडच एक्सरसाइजेस तुम्ही करायला पाहिजेत.
हं, हं, हं.
But if you are an individual ज्यांना पेन नाहीये, तर what can actually make you feel better is बरेच वेळेला मी पेशंटना सांगते, की घरी आल्या-आल्या चाइल्ड्स पोज असते ना आपली, सरळ वज्रासनमध्ये बसायचं आणि स्ट्रेच your arms out किंवा थ्रेड अ नीडल वज्रासनमध्ये बसायचं, एक हात पुढे ठेवून, एक हात खाली घेऊन आणि तो छान वरती दुसऱ्या साइडला ओपन करायचा.
बरोबर. हं. हं. हं.
That is one.
Okay.
त्यांनी अख्खं स्पाइन स्ट्रेच होतं. Your oxygenation gets better. Third most important is जर again there is no active pain, काही क्लिनिकल साइन्स नाहीये, तर संध्याकाळी येऊन गरम पाण्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचे पॅकेट्स मिळतात आपल्याला, इप्सम सॉल्ट.
हं.
त्याच्यामध्ये dip both your legs till here. Let the magnesium sulphate go inside. छान पर्स्पिरेशन होऊ दे. बरेचसे एक्स अँड पेन्स ह्याच्यामुळेच असतात, की आपल्यात ही कमतरता असते.
अच्छा, डेफिशियन्सीमुळे.
सो you will येस. हां, डेफिशियन्सी, इन्सफिशियन्सी.
हं.
सो छान मॅग्नेशियम सल्फेटच्या पाण्यामध्ये you have to dip your legs at the end of the day and sit for 15 minutes. That is excellent to reset everything. आणि अगेन काफ एलिव्हेशन म्हणजे आपले जे पाय असतात ना, ज्यांचा सिटिंग आणि स्टँडिंग खूप आहे, खूप पूलिंग होतं ब्लडचं. सो असं छान एक वेज मिळतं, wedge if you must have heard किंवा 4 पिलोज घ्यायच्या, त्याच्यावर आपले पाय ठेवायचे. जरा अबोव्ह the heart level पाहिजे आणि ते 15 मिनिटं एलिव्हेट करून ठेवायचे.
ओके.
म्हणजे छान reverse pooling of the blood will happen आणि सर्क्युलेशन हे कायम मेंटेन.
बेटर होईल. हं.
That is excellent. ह्या 4-5 काही गोष्टी केल्या, you are good.
Good.
आपण जेव्हा आता मोबाईलवर आता फक्त आपण असेच असतो. आपण मोबाईल नॉर्मली असं पकडत नाही. त्यामुळे आपण जेव्हा मोबाईलवर खूप जास्त काम करतो, त्याच्यामुळे काय त्याचे परिणाम होऊ शकतात?
हो. राइट. सो एक तुम्ही सगळ्यांनी कॉमनली ऐकलं असेल टेक्स्ट नेक म्हणून वर्ड आलाय. टेक्स्ट नेक सिंड्रोम म्हणतात.
ओके.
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 त्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण फोन पकडतो, आपला जो हेड अँगल असतो ना, तो न्यूट्रल पाहिजे कायम. Ears should be in the line with your shoulders.
हं.
At least थोडेसेच पुढे पाहिजेत. आपल्या कॉलर बोनला कोलाइडिंग पाहिजेत इयर्स.
हं.
ओके.
In the text neck syndrome because of excessive use आपला हेड टिल्ट वाढलेला असतो. सो 45 डिग्रीपर्यंत तो अँगल गेला, की जवळ-जवळ 20 ते 27 किलो वजन तुमच्या सर्व्हायकल स्पाईनवर आलेलं असतं.
बापरे!
आणि त्याच्यानी अर्ली स्पॉन्डिलिसिस, डिस्क, आपल्या आतमध्ये डिस्क असतात मणक्यांच्या मध्ये, disc degeneration, again neck pain, shoulder pain, upper back pain हे सगळे तर रिझल्टंट आहे.
हो.
आतमध्ये जे होतंय ते डिजनरेशन होतंय. अर्ली स्पॉन्डिलिसिस, नर्व्ह कंप्रेस होऊन हातात मुंग्या येणं, शार्प पेन्स, हेडेक्स. कारण आपण जेव्हा अशा पोझिशन आपण असे असतो फोनमध्ये. सो तुमचा lower spine, lower cervical spine bent आहे आणि वरचा आहे तो हायपर एक्सटेंडेड आहे. सो टेन्शन हेडेक्स म्हणजे मागे दुखून डोकं दुखणं, I strain syndrome म्हणजे आयबॉल्सच्या मागे हेवीनेस येणं, हे सगळे सर्व्हायकलचे साइन्स आहेत. It gives you आणि हे टेक्स्ट नेकमुळे होतं. Over the period of time compensation, body कायम कम्पेन्सेट करत असते. एका ठिकाणी एक चेंज झालं ना, दुसऱ्या ठिकाणी होणारच. सो ॲज कम्पेन्सेशन तुमचे शोल्डर्स ड्रूप व्हायला सुरुवात होते, which causes a lot of chest compression.
हं.
So text neck हे सगळ्यात वर्स्ट थिंग आहे because of cellphone.
तर 50च्या नंतर जनरली संधिवाताचे प्रॉब्लेम्स चालू व्हायला लागतात.
हां. हो, हो.
सो कोणत्या स्टेजला संधिवाताला आपण Physiotherapyने ट्रीट करू शकतो?
हां. Yes. Right. So okay. It again start संधिवाताच्या म्हणजे तुम्हाला साइन्स यायच्या जर तुम्ही आधीच आयडेंटिफाय केलं ना, की मला पेन नाहीये, नथिंग, आता काहीच डायग्नोज झाले नाहीये. I don't have pain, पण माझा वॉकिंग पॅटर्न बदललाय. मला जरा जड वाटतोय गुडघा किंवा मला जिने चढ-उतार करायला डिफिकल्टी होते. That is your first early stage जिथे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये जाता.
आता एक एक क्वेशन, जिने चढ-उतार होतोच कुठे आता?
That is one.
आता मॅक्सिमम टाइम्स तर आपण लिफ्टनीच ट्रॅव्हल करतो.
हो. ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
सो there is no जिने चढ-उतार.
पण आता as basic as a footpath.
अच्छा.
As basic as a footpath ह्याच्यामध्ये किंवा 3-4 स्टेप्समध्ये पण हेवीनेस होतोय.
okay.
मी मांडी घालून बसलीये, पण मला ते सोडायला प्रॉब्लेम होतोय.
हं. हं.
तर हेवीनेस ही एकदम अर्ली स्टेज आहे.
हं, हं.
ओके.
ओके.
त्याच्यात काही आपलं रेडिओलॉजिकल आपण बघितलं पण नाहीये, एक्स-रे वगैरे काढला नाही.
हं.
हे अर्ली साइन्स आहे ज्याच्यात तुम्ही actually you first if you consult a physiotherapist, तुमचं पुढचं येणारं डिजनरेशन खूप म्हणजे खूप कंट्रोल होऊ शकतं.
ओके.
आणि अर्ली स्टेजेस ऑफ ऑस्टिओआर्थरायटिस किंवा अर्ली स्टेजेस ऑफ आर्थरायटिसमध्ये जर Physiotherapy घेतलं, you can prevent the पण डिजनरेशन असं वेगाने जाणार पुढे, ग्रॅव्हिटी आहे ultimately.
हं, हं.
So joint will keep getting degenerated. So early स्टेजमध्ये intervention will reduce 40% chances आहेत, की तुमचं पुढचं डिजनरेशनचं प्रोसेस स्लो डाउन होतं. सो कुठल्याही स्टेज ऑफ आर्थरायटिसमध्ये as early as possible if you do an intervention you are safe. So आणि लेट स्टेजेसमध्ये सुद्धा हां, म्हणजे जर क्रॉनिक झालंय, आता बरेच patients they don't present very early.
हं.
So ते क्रॉनिक कंडिशनमध्ये येतात, की पेन फुल फ्लेजेड प्रोग्रेस्ड आहे आणि एक अशी स्टेज असते ज्याच्यात तुम्हाला सर्जरी लागते, म्हणजे रिप्लेसमेंट फॉर एक्झाम्पल.
हं. हं. बरोबर.
आणि अगेन Orthopedic surgeons are the best to see that. पण त्या स्टेजला तुम्हाला सर्जरी लागते. पण अशा पेशंट्समध्ये सुद्धा Physiotherapy महत्त्वाची आहे, कारण something called as prehabilitation, म्हणजे मी नी रिप्लेसमेंटच्या आधी जर Physiotherapy केलं, तर my chance of recovery after replacement is very good.
Better.
तर तुम्ही अर्ली रिकव्हर होता, अर्ली पेन रिडक्शन होतं, earlier you are back on.
हं.
So prehab to rehab सगळ्या रेंज ऑफ आर्थरायटिसमध्ये Physiotherapy is must. कारण जे तुम्ही मेन्शन केलंत ना संधिवात आणि ह्याच्यामध्ये, त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लॉस ऑफ मसल स्ट्रेंथ.
हं.
तुमचं अख्खं कार्टिलेज डिजनरेट होणं, ह्या अतिशय पेनफुल गोष्टी आहेत, ज्या क्वालिटी ऑफ लाईफ खराब करतात. आणि आपल्या जॉइंट्सच्या आजूबाजूला only thing that you have is muscles. So if you don't work on it, you are not working on anything. So every stage of chronic arthritis किंवा every stage of osteoarthritis, physiotherapy is must. कारण मसल्स हे एकमेव गोष्ट आहेत, जे जॉइंट्सवर येणारं वजन छान घेऊ शकतात and they will prevent the occurrence of pushing forces on the knee.
हं. तो आता महिलांमध्ये आपण जर बघितलं तर हार्मोनल चेंजेसमुळे आर्थरायटिसचं प्रमाण सुद्धा खूप जास्ती असतं.
हां. हो.
तो कोणत्या वयोगटात पेन नसेल तरी सुद्धा फिजिओथेरपिस्ट किंवा ऑर्थोपेडिक सर्जनला एकदा कन्सल्टेशन घेतलं पाहिजे महिला, असं तुम्ही म्हणाल?
In female specifically okay.
In females.
जर आधी कधीच तुम्ही दाखवलं नाहीयेत लहानपणापासून वगैरे, मी तर सांगेन की बिफोर प्युबर्टी ओन्ली जर if you have a female soda, male child असेल, जस्ट एकदा make a visit to physiotherapist की ह्याचं posture वगैरे बरोबर आहे ना.
हं.
So any other injuries पुढे can be prevented.
हं.
Talking about females, post menopausal फिमेल्सनी तर काही सिम्प्टम्स नसतील तरी पहिले कन्सल्ट करायला पाहिजे. कारण perimenopausal also, not just post, actually perimenopause, कारण मेनोपॉज यायच्या आधीपासनं जे चेंजेस होत असतात.
साधारण एज ग्रुप?
40+ तर मस्ट आहे.
अच्छा.
मस्ट म्हणजे कुठेच गेलं नाही.
ओके.
पण आता जसं आपण पहिल्या क्वेशनला म्हटलं, की मी तर आता तर मी माझं हे ब्रॅकेट पण कमी करेन. After 25 every female should show. Every female after the age of 25 should consult a physiotherapist.
स्वतः जर का दुखापत झाली तर तिकडे आईस पॅक लावायचा की गरम पाण्याची पिशवी लावायची?
So ice pack, आईसमध्ये कसं असतं, थंड असतं. सो it causes व्हेसोकन्स्ट्रिक्शन आपण त्याला म्हणतो, की पेन आणि स्वेलिंग कमी करण्यासाठी असतं. सो ते अक्यूट पिरियडमध्ये, अक्यूट म्हणजे एनी 0 ते 72 तासामध्ये आईस पॅक लावू शकता तुम्ही. 3-4 दिवस let us consider. First 3-4 days ice pack लावायचं. जर इमिडिएट इंजुरी झाली असेल, तुम्हाला strain, sprain, inflammation, open wounds नाही हां. स्ट्रेन, स्प्रेन, इन्फ्लमेशन हे झालंय, तर पहिले 3-4 दिवस आयसिंग करायचं आणि जेव्हा ते क्रॉनिक स्टेजला असतं, म्हणजे आपल्याला स्टिफनेस असतो, पुल झालेला असतो, but chronic, it has gone to a chronic stage. खूप आधीपासून हे दुखणं आहे. तर then you put hot water किंवा हॉट पॅक्स, कारण त्याच्यामध्ये ना your muscle tension reduces, muscles pliable होतात जास्त, कारण तिथे रक्तपुरवठा वाढतो.
ओके.
सो गरम it creates environment for healing आणि ice reduces your swelling. So पहिले 3-4 दिवस आयसिंगच करायचं.
Okay.
Nothing other than.
तर आता आजकाल आपण बाईकवरनं खूप जास्त ट्रॅव्हल करतो. मोपेड्स असतात, खड्डे आहेत इतके सगळे आणि आपण म्हणजे इतके अचके बसतात आपल्या बॉडीला.
हो. हो, हो, हो. हो, हो.
या बॅड इन्फ्राचा एस्पेशली मुंबईसारख्या सिटीमध्ये त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर काय होतो?
Okay. So I would say की नेक, लो बॅक म्हणजे तुमचं नेक पेन आणि लो बॅक पेन हे खूप वाढलेलं आहे in people who drive two wheelers. कारण आपल्या मणक्यामध्ये ना डिस्क असते, म्हणजे कार टायर इमॅजिन करा, पण त्या टायरचा मधला भाग पण जेलीनी भरलेला आहे.
हं.
सो आपण अख्ख्या मणक्यामध्ये from your cervical spine to your sacrum असे डिस्क असतात सगळे. ओके. त्याचं काम असतं to absorb the forces, vertical forces जे आपण चालतो, बसतो, सक्शन इफेक्ट असतो. पण because of excessive bike ride reverse forces इतके बसतात दॅट त्या डिस्कचं force taking capacity starts reducing आणि त्याच्यामुळे इन्सिडेन्सेस ऑफ डिस्क डिजनरेशन किंवा डिस्क बल्जेस, सर्व्हायकल बल्जेस किंवा नेक पेन हे खूप हाय झालेलं आहे, खूप जास्त rather. Just because of two wheeler and ते खड्डे. कारण तुम्हाला रिव्हर्स फोर्सेस बसल्यामुळे your absorption capacity reduces, in turn causing a chance of disc bulge.
So आता एखादा माणूस जो जाताना 1 तास ट्रॅव्हल करतोय बाईकवर टू वर्क प्लेस आणि तिकडनं परत घरी येताना 2 तास.
हो, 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 हो. हो.
तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
ओके.
त्याने बंद केलं पाहिजे ते की काय?
सी, प्रॅक्टिकली ते पॉसिबल नाही होत.
एक्झॅक्टली.
कारण आपल्याकडे economic situation also matters, right? सगळ्यांनाच ते इन्फ्रास्ट्रक्चर अफोर्ड नाही करू शकत. पण if you are a patient ज्यांना active neck pain and low back pain आहे, तर till the time with physiotherapy तुमची एवढी मसल स्ट्रेंथ आली आहे, रिहॅब होऊन मसल स्ट्रेंथनिंग झालं, तर पहिले 30 मिनिट्स मग take a break. Then 30 minutes take a break. So 30 मिनिट्सच्या ब्रेकनी with good amount of core bracing, then you can go for bike ride.
okay.
But again बाईकचे पण पॉश्चर्स आहेत. कारण बाईकचे प्रकार वेगवेगळे असतात, मोपेडचे प्रकार वेगवेगळे असतात.
हं.
But I always tell patient, काही रिहॅब एक्सरसाइजेस दाखवते, की खड्डा आला तर there is no need to rush. Slow down. जेवढा इम्पॅक्ट फोर्सफुल कमी तेवढा better. It's better evil, it's still an evil, पण स्लो डाउन.
right. correct.
आणि दुसरं म्हणजे पोट आत घेऊन बटक स्क्वीज करायचे.
हां.
असा खड्डा वगैरे आला at least to slow down किंवा स्पीड ब्रेकरवरनं जाताना, कारण आपण कंबरपट्टा लावतो ना, तो बरेच वेळेला so muscles should act like your belt.
हो.
So take your tummy in, buttock squeeze करा आणि fix your hands very strong.
त्याच्याने you can at least reduce the power of impact जेवढं येतंय.
हं.
हं.
आणि किंवा टच वन लेग डाउन कायम. मी म्हटलं तसं सपोर्टेड, लेग सपोर्ट मस्ट आहे. सो अगदी अव्हॉइड करता आलं तर nothing like it. Two wheeler is the worst आपल्या ह्याच्यामध्ये. पण नाही तर दर 30 मिनिटांनी ब्रेक घेणं हे महत्वाचं आहे. पण जर if you are a patient with neck pain and back pain, complete physiotherapy rehabilitation झाल्याशिवाय आणि तुमच्या फिजिओथेरपिस्टनी कडनं हे शिकून घ्या, की मी बाईकवर कसं बसायचं, ते शिकल्याशिवाय नो बाईक रायडिंग. कारण जेवढं जास्त पुल ऑफ करू ना, तेवढं नंतर त्रास त्याचा खूप जास्त आहे. 30 minute break and good sitting. म्हणजे स्ट्रेट सिटिंग ऑल्सो बरेच लोकं use of helmet.
<chuckles>
That is one. Sports bike जरा हे असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये फॉरवर्ड सिटिंग असतं ना, that is a lot.
Aggressive sitting position.
पण जेवढी मी जास्त पुढे आहे ना, तेवढं माझ्या स्पाईनवर 110% प्रेशर आहे माझ्या डिस्कवरती.
जास्त प्रेशर आहे. बापरे!
आणि जेवढी मी 90 डिग्री आहे, I am still better. 100 mild recline असेल ना, तर प्रेशर गेलं disc. So you are safe. So त्या पोझिशन्स आपण शिकवल्या बाईक रायडर्सना विथ ॲक्टिव्ह मायक्रो ब्रेक्स. असं नाही की हार्म होणार नाही, पण कमी हार्म होईल.
ओके. सो आता आपण एक रॅपिड फायर करणार आहोत.
या.
ज्यात परीक्षित तुला एक प्रश्न विचारेल, मग मी एक प्रश्न विचारेन.
ओके. येस.
1-2 शब्दात उत्तर द्यायचं आहे.
हो.
ठीक आहे? चलो स्टार्ट.
तो घरच्या घरी करता येणारी एक सोपी स्ट्रेच.
ओके. पिजन स्ट्रेच किंवा चाइल्ड पोज बसल्या-बसल्या.
ओके.
वज्रासनमध्ये हात पुढे घेणं.
कामाच्या वेळेत करायला हवी अशी एक साधी exercise.
During working hours calf raises आणि शोल्डर रोल्स आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले जे शोल्डर ब्लेड्स आहेत, स्कॅप्युला, त्याला पिंच करत राहा. So smile, smile with your shoulders. Keep smiling with your shoulder.
Okay.
दिवसभरात किमान किती वेळा उठून चाललं पाहिजे?
दिवसभरात ओके. सो दर 30 ते 45 मिनिटांनी you have to take a break, walk एका मिनिटासाठी आणि then come in. Irrespective. म्हणजे बसले असाल, उठले असाल, डझंट मॅटर. पोझिशन चेंज दर 45 मिनिट्सलाही झालीच पाहिजे.
ओके. लॅपटॉप की मोबाईल जास्त हार्म कोण करतं?
मोबाईल.
रोज किती वेळा बसून राहणं धोकादायक ठरू शकतं?
More than 6 hours. Sitting for more than 6 hours is the worst. म्हणजे sitting is the new smoking हे सगळीकडे तुम्ही हे हॅशटॅग पण टाकलं तरी तुमचा ट्रेंड होईल. So more than 6 hours very dangerous.
<laughs>
Okay. झोपण्याची कुठली पोझिशन ही बदलायला हवी?
पोटावर झोपणं. It's the worst position to पोटावर झोपणं.
जी खूप लोकांना आवडते आणि म्हणजे.
खूप, कारण ती खूप सुखासीन वाटते सगळ्यांना. ती सगळ्यात डेंजरस आहे आणि एक पाय साइडला टाकून रोल करणं आणि हात डोक्याखाली असणं.
हं.
ह्या 3 positions are the worst for any patient.
Okay.
खेळाडूंना मोस्ट कॉमनली होणाऱ्या इंजुरीज.
सो आता वेगवेगळ्या टाइपचे स्पोर्ट्स आहेत, पण ओव्हरऑल डेटा बघितला ना, तर अँकल स्प्रेन, कारण अनस्टेबल जॉइंट आहे ना ते. Ankle sprains is most common.
हं, हं, हं.
Racket sport असू दे किंवा रनिंग असू अँकल.
ओके. एक चुकीची सवय जी ऑफिसमध्ये जवळपास सगळ्यांकडे आहे.
स्लाउचिंग. ऑफिस सोडा, मी काही अकॅडमीजमध्ये जिथे जाते तिकडे ॲथलीट्स, म्हणजे इतका अवेअरनेस आपल्याकडे कमी, ॲथलीट्स सगळे असे रॉडवर असे बसलेले असतात.
पोक काढून बसणं म्हणजे बेसिकली slouching.
स्लाउचिंग, पोक काढून बसणं. The worst.
Okay.
So Physiotherapy साठी किंवा एक्सरसाइजसाठी इन जनरल सकाळची वेळ बेटर आहे की संध्याकाळची?
Okay. So because हे एक रिहॅब किंवा मूव्हमेंट सायन्स आहे. असं we cannot categorize it as कुठल्या वेळेला, पण आयडियल टाईम ही सकाळी असते. कारण तुमचे मसल्स रिलॅक्स असतात आणि तुम्ही वेल रेस्टेड असता. So because it's a movement science, it works mainly on your muscles. तर सकाळची वेळ आणि बरेच स्टडीज असे आलेत, की तुम्ही एक्सरसाइजेस जेव्हा सूर्याच्या पोझिशनप्रमाणे कपल अप करता, it causes a great impact on the body.
Okay.
So हां.
तर मी अजून एक स्टडी वाचलेला, की संध्याकाळी जे एक्सरसाइज करतात त्यांना रात्री झोप पण खूप उशिरा येते.
हो, कारण संध्याकाळी सी, when you exercise ना, तुमचे हॅपी हार्मोन्स झालेले असतात.
हं.
So happy hormones keep you alert and awake. So तुमचा जो अवेक रिस्पॉन्स असतो ना, तो खूप हाय झालेला असतो.
हं.
There is no chance की you will fall asleep.
हं. हं.
एक्सरसाइजेसच्या काही पिरियड नंतर तुमचे happy hormones, relaxing, endorphins, dopamine हे सिक्रीट होतात.
हं, हं.
बट संध्याकाळी जेव्हा तुम्ही हाय इंटेन्सिटी करता, I am not talking about physiotherapy, in general, तर Sleep delay होते कारण you are high on adrenaline.
हं. हां, हां. General exercise.
ते रश खूप आलेलं असतं.
हं.
It will not let you sleep.
Great. Thank you so much Nikita.
Thank you, thank you.
खूप जास्त मजा आली आणि खूप हलकी-फुलकी चर्चा झाली.
Same here.
खूप सिंपल शब्दात तू आम्हाला हेल्प केलंस समजून घ्यायला, की
I hope so.
Yes, yes, yes.
Pain management कसं करू शकता, प्रिव्हेन्शन कसं करू शकता आणि I hope तुम्हाला पण तितकीच मजा आली असेल. आज निकिताकडनं आपण बऱ्याचशा गोष्टी शिकलोय, पण ह्याचं इम्प्लिमेंटेशन तेव्हा होईल जेव्हा तुमच्या आतनं जी फिलिंग आलेली आहे, ती तुम्ही ॲक्चुअल इम्प्लिमेंट कराल. त्यासाठी तुम्ही रिमाइंडर्स लावाल, त्यासाठी तुम्ही कोणीतरी एक कोऑर्डिनेशन बडी किंवा एक काय म्हणतो आपण त्याला, एक अकाउंटेबिलिटी बडी आणाल किंवा कोच आणाल मित्राला किंवा आईला किंवा बहिणीला सांगाल, की बाबा मला तू प्लीज सांग, लक्षात आणून दे मला किंवा मला तू ओरड कधी-कधी की तू करत नाहीयेस.
Accountability coach. <laughs>
So thank you so much तुम्ही इथपर्यंत आमचा पॉडकास्ट पाहिल्याबद्दल. खमंग आरोग्याचा हा वन मोर एपिसोड होता. आम्ही अजून काही याच्यात एपिसोड्स घेऊन येणार आहोत. तोपर्यंत प्लीज तुम्ही आम्हाला लाईक करा, कॉमेंट करा, खूप लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना हा कॉन्टेंट बघून त्यांच्या आयुष्यात काहीतरी व्हॅल्यू एडिशन होईल. आणि thank you so much आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल. आपण लवकरच नक्की लवकरच भेटू. Thank you so much.
आणि शेअर करण्याबरोबर हाइप पण करा, म्हणजे हा एपिसोड खूप जणांपर्यंत जास्ती पोहोचेल. So thank you very much आणि Rikam Chatsला असंच प्रेम देत.